तर नमस्कार मित्रांनो, आज ना आज आपण पुन्हा एकदा आपल्या शेतामधून व्हिडिओ काढणार आहोत काढत आहोत. मागच्या वर्षी हे झाड आंब्यांनी एकदम वाकून गेलं होतं. कमीत कमी साठ सत्तर कैरी आली त्याला, पाहू शकता. ती जास्त मोठं झाड नाही आहे, छोटंसं आहे. आणि आंतरपीक आपण भुईमुग पेरला आहे, उगला पण आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आपला बाग खूपच छान असा डेव्हलप झाला आहे. हे झाड मागच्याच वर्षीचे लावलेले होते. असे आपण दहा झाड लावलेले आहेत, अशा पद्धतीने आहेत, चांगले झालेले आहेत ते पण खूप छान असे झाडं डेव्हलप झालेले आहेत सगळे. हे आपल्या गेट जवळचं झाड किती आकार घेतला आहे, छान गोल गोल. कटिंग वगैरे काहीही केलेली नाही आहे आणि करायचे पण नाही आपल्याला.
नुसतं असं काय काय तुम्ही म्हणा ना.
म्हणतोय ना, बोलतोय मी. आपल्या बागेला चार वर्ष पूर्ण झालेले आहेत.
चार वर्षाचं झाड बी आहे.
बागेमधील गावरान आंबा आणि ही साईड दोन वर्षाची आहे, पूर्ण साईड. हा गावरान आंबा आहे बागेमधला, हा सगळ्यात मोठा झाला आहे. आणि हा आपला केशर. आणि बागेतील
हा सगळ्यात नाही मोठा झाला, हा सगळ्यात मोठा झाला आहे.
हा कलम नाही आहे, एक मिनिट दाखवतो. हापूस आंबा आहे, हापूस आंबा आहे आणि हा कोयीपासून उगलेला आहे, कलम नाही आहे. किती मोठा झाला आहे बघा, अजून काही फळ वगैरे आलेलं नाही आहे. खूप मोठा फळ आंबा झालेला आहे हा केशर. या वर्षी या झाडाला कमीत कमी एक कॅरेट अपेक्षित आहे
कोणता आंबा या?
केशर
हा, मला आवडतो केशर
आहे ना.
आंतरपूत पीक भुईमुग आहे. भुईमुग उगला आहे आपला चांगल्यापैकी. चला पुढलं पुढलं झाड दाखवतो.
कोला मांबा, कोला मांबा कोणता आहे?
अशा प्रकारे एकदम छान अशी आपली बाग डेव्हलप झालेली आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता मी आपल्या बागेचा. चला तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.